आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी 29 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत होणाऱ्या आगामी विशेष लोक अदालत सप्ताहात सहभागी होण्यासाठी नागरिकांना आमंत्रित केलं आहे. आकाशवाणीला विशेष माहिती देताना न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की वैवाहिक आणि मालमत्तेचे वाद, मोटार अपघाताचे दावे, भूसंपादन भरपाई, सेवा आणि कामगार समस्यांसह तडजोडीचे घटक असलेली प्रकरणं हाताळली जातील. दरम्यान नागपूर जिल्ह्यात 27 तारखेला आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीस नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. लोक अदालतीमध्ये पॅनल प्रमुख न्यायाधीश आणि सदस्यांच्या प्रयत्नानं 97,000 जुनी प्रकरणं समझोत्यानं निकाली निघाली. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील 18 ओबीसी जातींना केंद्रीय सूचीमध्ये समावेश करण्यास केलेल्या शिफारसीवर 26 जुलै रोजी राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहीर यांच्या अध्यक्षतेखाली आयोगानं जनसुनावणी घेत अहवालातील त्रुटींची पूर्तता झाल्यानंतर या सर्व जातींना केंद्रीय सूचीमध्ये समाविष्ट केलं जाईल अशी ग्वाही जनसुनावणीस उपस्थित समाजबांधवांना दिली. आरोग्य निरीक्षकांची केवळ शहरी वस्त्यांमध्येच नाही तर ग्रामीण भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात गरज आहे. तळागाळात जाऊन जनतेच्या आरोग्याची निगा राखणारे प्रशिक्षित आरोग्य निरीक्षक तयार करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था अनेक वर्षांपासून करत आहे, असे गौरवोद्गार महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवा विभागाच्या उपसंचालक डॉक्टर कांचन वानेरे यांनी काढले. काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीत खोटा प्रचार करून मतं मागितली. भाजपाचा कार्यकर्ता हा खोटेपणा हाणून पाडेलच, शिवाय जनताच काँग्रेसला योग्यवेळी उत्तर देईल असा विश्वास राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल व्यक्त केला. ब्रह्मपुरीचे माजी आमदार अतुल देशकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यकर्ता महामेळाव्यात ते बोलत होते. महिला आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेच्या संघानं विजेतेपद पटकावलं आहे. आज झालेल्या अंतिम सामन्यात श्रीलंकेनं भारताचा पराभव केला. दरम्यान पुरुष क्रिकेटमध्ये भारत आणि श्रीलंकेदरम्यान 3 सामन्यांच्या T20 मालिकेतला दुसरा सामना आज पल्लेकेले आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर सुरू आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या 2 गडी बाद 87 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.